महाराष्ट्र न्यूज मराठी आनंदचंदांशिवाय तौफिक शेख यांचा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश निश्चित मुंबईत घेतली भेट लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राजकीय घडामोडींना वेग आलाय सोलापुरात नुकताच महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मोठा मेळावा झाला या मेळाव्यात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जास्तीत जास्त कार्यकर्त्यांचे प्रवेश घडवून आणा असं आवाहन केलं होतं सध्या कोणत्याही पक्षात नसलेले माजी गटनेते आनंद चंदनशिवे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीत असलेले शेख कार्यकर्त्यांसह मंगळवारी मुंबई उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली ही भेट प्रदेश पक्ष पाटील सोलापूर जिल्हाध्यक्ष संतोष पवार शहर कार्याध्यक्ष जुबेर बागवान या तिन्ही नेत्यांनी घडवून आली या माजी नरसेवक गणेश पुजारी शेख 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 यांचे प्रमोद भोसले यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते मागील वर्षीच तौफिक शेख यांनी पक्षा सोडून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह प्रवेश केला नंतर अजित पवार सत्तेमध्ये सहभागी झाले त्यामुळे पुन्हा सोलापूर राजकीय समीकरणे आहेत देशातील वातावरण पाहता आता शेख आणि चंदनशिवे यांनी विचार करता अजित पवार गटाच्या संपर्कात गेलेत वारंवार चंदनशिवे हे तर उमेश पाटील यांच्या सोबत दिसून आले मंगळवारी झालेल्या अजित पवार यांच्या भेटीवरून आता दोन्ही नेत्यांचा राष्ट्रवादीत प्रवेश निश्चित मानला जात